मागणी पूर्ण न झाल्यास उपोषण करणार दिनेश आमझरे. प्रशासनाला निवेदन मार्फत सविस्तर वृत्त सांगण्यात आले. यशवंत चव्हाण मुक्त वसाहत भटक्या जमातीसाठी निधी उपलब्ध करण्याबाबत चर्चा करण्यात आली. महसूल महामंडळ यांना अतिवृष्टी गारपीट शेतकऱ्यांचे होतोना अतोनात नुकसान याबाबत चर्चा करण्यात आली. Amravati जिल्ह्यातील चांदूर बाजार व अचलपूर तालुक्यामधील विविध समस्यांमधील मागोवा घेतला. या परिसरात शेतीविषयक घरकुल विद्यार्थी या प्रश्नांवर दिले तहसीलदार, जिल्हाधिकारी, आमदार यांना निवेदन. सविस्तर वृत्त असे की चांदूर बाजार तालुक्यातील काही महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी व गारपीट झाल्याने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. यात पंचनामे होऊन खूप दिवस होऊन सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत कुठलीही निधी प्राप्त झाला नाही. तसेच तीन वर्षांपासून बांधलेले पांदन रस्ते यावर सिमेंट पायल्या नसल्याने शेतकऱ्यांचे नुकसान झाले. दरवर्षी पावसाच्या दिवसात रस्ता वाहून जातो व शेतकऱ्यांना जीव मुठीत घेऊन वहिवाट करावा लागतो. हे भयान वास्तव आहे. यात मागे कित्येक पाठपुरावा केले पण त्याचा कुठलाही फायदा झाला नाही. अशातच गौरखेडा जावरा उदापूरला जोडणारा पूर्णा नदीवरील पूल हा अत्यावश्यक असल्याने मागील कित्येक दिवसांपासून याची मागणी होत आहे. तरी पण या प्रश्नावर गांभीर्याने कोणीही दखल घेतली नाही. तसेच पोलीस स्टेशन चौक येथे प्रवासी निवारा लवकरात लवकर करून द्यावा, अन्यथा या ठिकाणी जीवितहानी होण्याची तीव्र शक्यता आहे. तसेच घरकुल या विषयावर यशवंतराव मुक्त वसाहत योजनेमधील निधी नसल्याचे अधिकारी बोलले जात आहे. तरी चांदूर बाजार तालुका व अचलपूर तालुक्यामध्ये यशवंतराव मुक्त वसाहत योजनेमध्ये लवकरात लवकर निधी प्राप्त व्हावा अशा आशयाचे निवेदन देण्यात आले. निवेदन देतेवेळी सत्तर ते ऐंशी लोक दिनेश आमझरे यांच्या नेतृत्वात सदर कार्यालयावर निवेदन देऊन अवगत केले. निवेदन देतेवेळी सामाजिक कार्यकर्ते सतीश आमझरे, पवन बोरवार, प्रल्हाद आमझरे, देविदास आमझरे, देवानंद आमझरे, रघुनाथ आमझरे, शुभम आमझरे, ऋषभ आमझरे, आदित्य पारिसे, अजय आमझरे, वैभव आमझरे, अंकुश आमझरे, अमोल आमझरे, विक्रम आमझरे, राहुल आमझरे, प्रणव पारिसे, सूरज आमझरे, शुभम वर्हाडे यांच्या नेतृत्वात रोहन आमझरे, ओम पारिसे, राजेश आमझरे, रोज रोशन आमझरे, पवन आमझरे, मयूर आमझरे, प्रणव वर्हाडे, यश आमझरे, विशाल आमझरे, रोशन आमझरे, निलेश आमझरे, रितेश बोरवार, सूरज बोरवार, सुशील आमझरे, नितेश आमझरे उपस्थित होते. या समस्यांवर शासकीय व लोकप्रतिनिधी यांनी लवकरात लवकर दखल न घेतल्यास येत्या आठ दिवसांच्या नंतर उपोषणाला बसतील असा इशाराही यात देण्यात आला आहे. Bureau reporter Ravindra Parise, Navswarajya news प्रतिनिधी, अमरावती.
निधी आलेला नाही. असे असताना या परिसरातली विविध असणाऱ्या समस्या याचे निवेदन घेऊन आज रोजी आम्ही तहसीलदार साहेबांना भेटलो आहे. त्यांनी एक सकारात्मक उत्तर दिलेलं आहे की लवकरात लवकर याचा निवाडा होईल म्हणून. तसेच पांदन रस्ते, पांदन रस्त्यामध्ये जावरा ते उदापूर असलेली पांदन रस्ते हे अतिशय निकृष्ट दर्जाचे होऊन त्याच्यावर पायल्याचं साधं प्रावधान केलेलं नाही आहे, तरी त्या अशा आशयाचं निवेदन केलेलं आहे. तसेच गारपीटचा निधी, दुसरं म्हणजे एक पांदन रस्ता आणि तिसरं पूर्णा नदीवर गौरखेडा जावरा उदापूरला जोडणारा पूल याची या सदर गोष्टीची मागणी आज रोजी केलेली आहे. सर्व ग्रामस्थ व शेतकरी तरुण वर्ग या निवेदनास निवेदन देतेवेळी होते, पण या गोष्टीवर जर तात्काळ कुठलाही निर्णय घेतला नाही किंवा सरकार.
यशवंत ग्रामीण शिक्षण संस्था वर्धाद्वारा संचलित श्रीमती सविता राणी नारायणजी जामदिया महाविद्यालय देवळी, एस एस एन जे महाविद्यालय देवळी येथे प्रवेश देणे सुरू आहे. वर्ग अकरा व बारा कला, वाणिज्य व विज्ञान शाखा, वर्ग अकरावी व बारावी M C V C horticulture, electrical, food products technology, B A भाग एक, दोन व तीन मध्ये गृह अर्थशास्त्र, फॅशन डिझायनिंग, राज्यशास्त्र, मराठी वाङ्मय, इतिहास, अर्थशास्त्र, समाजशास्त्र इत्यादी. बी कॉम भाग एक, दोन, तीन मराठी, इंग्रजी माध्यम, एम ए भाग एक व दोन मराठी, इतिहास, एम कॉम भाग एक व दोन मराठी, इंग्रजी, B S C chemistry, physics, mathematics, biology. Yashwantrao Chavan Maharashtra मुक्त विद्यापीठद्वारे बी ए, बी कॉम इंग्रजी आणि मराठी माध्यम, एम कॉम व एम बी ए इत्यादींसाठी आजच आपला प्रवेश नोंदवा, कारण आमच्या येथे अनुभवी व उत्कृष्ट प्राध्यापक वर्ग, समृद्ध ग्रंथालय व अभ्यासिका, प्रत्येक विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासाकडे विशेष लक्ष, सुसज्ज computer lab, M P S C, U P S C, banking इत्यादी परीक्षेचे तज्ज्ञ प्राध्यापकांकडून योग्य मार्गदर्शन, राष्ट्रीय सेवा योजना, स्काउट गाईड, वर्ग अकरावी व बारावी B A, B Com, B S C, M A व एम कॉम प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांना एन सी सी घेण्याची सुवर्ण संधी. फॅशन डिझायनिंग विषय घेणाऱ्या विद्यार्थिनींना योग्य प्रशिक्षणातून रोजगारांची सुवर्ण संधी. विद्यालयात राबवण्यात येणारे विविध उपक्रम. टीप: देवळी बस स्टँड ते महाविद्यालयापर्यंत M S R T C bus सुविधा असून एकदा अवश्य भेट द्या. धन्यवाद. बातम्या व जाहिरातींसाठी नवस्वराज्य न्यूज, मुख्य संपादक सचिन वैद्य, संपर्क सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्याहत्तर छप्पन्न अडोतीस वर संपर्क करा.